ATM card ही कथा मी कोणत्याही बँकेला बदनाम करण्यासाठी लिहिलेली नाही, किंबहुना मी त्या बँकेचं नाव पण घेत नाही. पण माझ्यासारख्या अनेक सर्वसामान्य माणसांना काय काय त्रास भोगावा लागतो ते सांगण्याचा प्रयत्न मी या कथेतून केला आहे. सदरच्या बँकेमध्ये आमची 4 सेव्हिंगची खाती होती. माझी वैयक्तिक 2, अमोलचे म्हणजे माझ्या मुलग्याचे 1 आणि आम्हा दोघांचे जॉईंट खाते, अशी 4 खाती होती. अमोलचे व माझे जे जॉईंट खाते होते ते नेहमी मीच वापरत असे, कारण बरीच वर्षे अमोल बाहेर होता. सध्या तर तो डेन्मार्कमध्ये आहे. या जोड खात्याचे ATM card मीच वापरत असे. त्या खात्याला सुद्धा माझाच मोबाईल नंबर लिंक आहे. या खात्याचा प्रथम खातेदार अमोल आहे आणि नंतर त्यानं आम्हा दोघांचं जोड खातं केलं आहे. परवा काय झालं, आमच्या खात्याच्या ATM कार्डची मुदत संपल्यामुळं बँकेनं आम्हाला नवीन कार्ड एका शाखेमध्ये पाठवलं. मी शाखेत गेलो आणि ATM card देण्याची विनंती केली. मॅनेजर म्हणाले, कार्ड तुम्हाला देता येणार नाही, अमोल मानकर यांना यायला सांगा. अमोल माझा मुलगा सध्या डेन्मार्कमध्ये आहे. कार्ड नेण्यासाठी तो येऊ शकणार नाही. तुम्ही माझ्याकडे कार्ड द्या, माझी सही घ्या, काय कागदपत्रे हवे असतील तर ती मी देतो, मी म्हणालो. अहो पण ते कार्ड तुम्हाला देता येणार नाही, मॅनेजर म्हणाले. अहो पण ते कार्ड किती वर्षे मीच वापरतोय, मी पण त्या खात्याचा सहखातेदार आहेच की, मी म्हणालो. तुम्ही असे करा, तुमची आणि अमोलची डॉक्युमेंट्स बँकेला सादर करा, मॅनेजर म्हणाले. काय काय हवेत तुम्हाला, मी विचारले. तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो आणि अमोल यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो, मॅनेजरनी सांगितलं. ठीक आहे, मी म्हणालो आणि त्याप्रमाणे सर्व डॉक्युमेंट्स मी बँकेच्या शाखेत नेऊन दिली आणि कार्ड देण्याची विनंती केली. तेव्हा मॅनेजर म्हणाले, अमोलना आमच्या बँकेला एक ईमेल पाठवायला सांगा. मी अमोलला फोन करून ईमेल पाठवायला सांगितले. अमोलने कामाच्या घाईत असून सुद्धा बँकेला मेल पाठवला. मेल आल्यानंतर मी शाखेत कार्ड मागण्यासाठी गेलो तेव्हा मॅनेजरने मला कार्ड दिले नाही. उलट तुमच्या अमोलनी जो मेल केलाय तो आमच्या बँकेच्या अकाउंट नंबरला लिंक नाही असे सांगितले. आता मात्र माझी सहनशक्ती संपली.
मी वैतागून म्हणालो, कार्ड ठेवून घ्या तुम्हाला आणि आमची चारही खाती बंद करून आमचे पैसे परत द्या. आम्हाला तुमच्याशी काहीही व्यवहार करायचा नाही. मॅनेजर पण एवढा ताठ निघाला. त्यानं 3 खाती बंद केली व म्हणाला, तुमचं एक खातं मुंबईमध्ये उघडलेलं आहे, तेथे प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला ते बंद करावे लागेल. आता मुंबईमध्ये अमोलने स्वतः जाऊन खातं बंद करणं काय शक्य नाही, त्यामुळं ते खातं चालू राहिलं. पण आम्ही त्यावरचा व्यवहार बंद केला. आता बंद केला त्या खात्यावर काहीही पैसे ठेवायचे नाहीत किंवा त्या खात्यातून पैसे काढायचे नाहीत असे ठरवून ते आपोआप खाते बंद होते काय याची वाट पाहत राहिलो. आता माझी कथा इथं संपायला पाहिजे, पण नंतर परवा असं घडलं की माझ्या एका मित्रानं चुकून त्याच खात्यावर 10,000 रुपये पाठवले. ते खातं आपोआप बंद होणार म्हणून आम्ही त्या खात्याची काहीच कागदपत्र, उदाहरणार्थ चेकबुक, पासबुक वगैरे ठेवली नव्हती. त्यामुळं त्या खात्यावर आता 10,000 रुपये अडकले. ATM card पण परत गेलं होतं. आता काय करायचं? काही दिवस असेच गेले आणि मला त्या बँकेच्या एका ऑफिसरचा मुंबईहून फोन आला. आमच्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, तुम्ही ते का वापरत नाही? त्यांनी विचारले. मी त्यांना सर्व इतिहास सांगितला आणि म्हणालो, साहेब, आमच्याकडे पासबुक, चेकबुक, ATM card काहीच नाही. ते खातं पण आम्ही वापरू शकत नाही. आमचे पैसे मात्र त्यात अडकले आहेत. मी म्हणालो, तुम्हाला आम्ही दुसरं ATM card देऊ शकतो. ते म्हणाले, नको साहेब, ते कार्ड बँकेत जाईल आणि तो मॅनेजर मला ते कार्ड देणार नाही. मी म्हणालो, ठीक आहे, मी ते कार्ड तुमच्या पत्त्यावर पाठवण्याची व्यवस्था करतो. असे म्हणून त्यांनी पत्ता कन्फर्म करायला सांगितला. तो पत्ता होता मुंबईचा, कारण त्यावेळी अमोल मुंबईत होता आणि मुंबईतच असताना ते खातं उघडलं होतं, त्यामुळे तिथलाच पत्ता दिला होता. असू दे साहेब, तुम्ही मुंबईच्या आमच्या घरी कार्ड पाठवा, मी ते कलेक्ट करण्याची व्यवस्था करतो, मी म्हणालो आणि ते कार्ड त्यांनी मुंबईच्या पत्त्यावर पाठवले. 4 दिवसांनी मला कुरिअरवाल्याचा फोन आला. साहेब, तुम्ही कुठं आहात? तुमचं कुरिअर आलंय. मी सध्या गावी आहे, तुम्ही ते कुरिअर आमच्या सिक्युरिटी गार्डकडे द्या, मी म्हणालो. अहो, त्यात ATM card आहे, ते दुसऱ्याकडे देता येत नाही, कुरिअरवाला म्हणाला. अहो, मी कार्ड न्यायला 500 किलोमीटर येऊ काय? तुम्ही ते कार्ड सिक्युरिटीकडे द्या, ते मला मिळेल, माझी काही तक्रार राहणार नाही. तुम्हाला ते द्यायचे नसेल तर परत न्या, मी बँकेला फोन करून सांगतो. माझं हे निर्वाणीचं बोलणं ऐकल्यानंतर त्यानं ते कार्ड सिक्युरिटी गार्डकडे दिलं. मला फोन केला आणि OTP विचारला, मी तो सांगितला.
काही दिवसानंतर मी माझ्या दुसऱ्या कामासाठी मुंबईला गेलो असता ते कार्ड घेऊन घरी आलो. आता ते कार्ड ॲक्टिवेट करायला हवे होते. त्यासाठी ते बँकेच्या ATMमध्ये जाणं आवश्यक होतं. त्यांचं ATM फक्त कोल्हापुरातच होतं. मी कोल्हापूरला जायचं ठरवलं. कार्ड, मोबाईल आणि अकाउंट नंबर या तीन गोष्टी कार्ड ॲक्टिवेट करण्यासाठी आवश्यक होत्या. माझ्याकडे कार्ड आणि मोबाईल नंबर दोन गोष्टी होत्या, पण तिसरी गोष्ट नव्हती, अकाउंट नंबर. मी बँकेला फोन केला आणि अकाउंट नंबर विचारला. आम्हाला तसा फोनवरून कुणाचा अकाउंट नंबर सांगता येत नाही, बँकेनं सांगितलं. मी अमोलला फोन केला आणि अकाउंट नंबर विचारला. पप्पा, या अकाउंटला बरीच वर्षे झालेत, माझे अकाउंट बरेच आहेत, त्यामुळं मला तो नंबर आठवत नाही, अमोल म्हणाला. आता काय करायचं? शेवटी अमोलनंच मार्ग सांगितला. जुनी कागदपत्र शोधा, त्यामध्ये जुने एखादे चेकबुक असेल, त्यावर तो नंबर मिळेल. मी सर्व रद्दी तपासली. त्यात मला एक चेकबुकचा फाटका कागद मिळाला. त्यावर अकाउंट नंबर होता. तो मी लिहून घेतला. कोल्हापूरला जाऊन कार्ड ॲक्टिवेट केले आणि ATM मधून पैसे काढले. आता प्रश्न असा आहे की चूक कुणाची? बँकेची का आपली? आम्ही सुशिक्षित तरी असा त्रास. अडाण्यांनी काय करायचं? धन्यवाद.